नमस्कार आणि Maharashtra Jansanvad मध्ये आपले स्वागत. मुंबई आणि पुणे, महाराष्ट्राची आर्थिक व सांस्कृतिक राजधानी, या दोन शहरांना जोडणाऱ्या एक्सप्रेसवेवरची वाढती गर्दी आता एक मोठी समस्या बनली आहे. पण आता यावर एक कायमस्वरूपी उपाय समोर आलाय. दोन मार्गानंतर आता तिसरा अत्याधुनिक महामार्ग लवकरच तयार होणार आहे. या प्रकल्पाच्या प्रत्येक पैलूचा घेतलेला हा विशेष आढावा.
हा तिसरा महामार्ग फक्त मिसिंग लिंकचा विस्तार नाही, तर तो पूर्णपणे नवा असेल.
याची सुरुवात थेट मुंबईच्या अटल सेतूपासून होणार असून तो चौकपर्यंत पोहोचेल. पण या प्रकल्पाचा खरा गेम चेंजर असेल तो चौकपासून पुढचा रस्ता, जो थेट मावळ तालुक्यातून जाईल. भौगोलिकदृष्ट्या मावळ हा भाग मुंबईकडून पुण्याकडे येणाऱ्या प्रवासासाठी एक नैसर्गिक दरवाजा आहे. डोंगर दऱ्यांतून मार्ग काढत हा रस्ता पवना खोऱ्याच्या बाजूने जाईल आणि थेट तळेगाव किंवा कामशेत जवळील पुण्याला जोडणाऱ्या रिंग रोडला मिळेल. यामुळे घाटातील धोकादायक वळणे आणि वाहतूक कोंडी टाळून प्रवाशांचा वेळ वाचेल. तसेच मावळमधील अनेक गावे थेट या महामार्गाशी जोडली जातील. या प्रकल्पाचा सर्वात मोठा फायदा मावळच्या विकासाला होणार आहे. या महामार्गामुळे या भागातील उद्योगधंद्यांना नवी गती मिळेल. शेती उत्पादने थेट मुंबईच्या मोठ्या बाजारपेठांपर्यंत जलद पोहोचतील. प्रवासाचा वेळ तर 1.5 तासावर येईलच, पण त्यासोबतच मावळमधील ग्रामीण पर्यटन, रिसॉर्ट्स आणि स्थानिक व्यवसायांना प्रचंड चालना मिळेल. त्यामुळे या भागातील रोजगार निर्मितीही मोठ्या प्रमाणात वाढेल. अर्थात इतक्या मोठ्या प्रकल्पात भूसंपादन आणि पर्यावरणाचे प्रश्न नेहमीच असतात. त्यामुळे आता सरकारसाठी सर्वात मोठे आव्हान असेल ते प्रकल्पाचा समतोल साधून विकास करणे.
हा केवळ एक रस्ता नाही, तर तो मावळच्या आणि महाराष्ट्राच्या विकासाची एक नवी दिशा आहे.
एकदा पूर्ण झाल्यावर हा महामार्ग मुंबई, मावळ आणि पुणे या तीनही महत्त्वाच्या केंद्रांना एका नव्या युगात घेऊन जाईल. अधिक माहितीसाठी पाहत रहा Maharashtra Jansanvad.